2020 जनगणनेमध्ये तुमचं स्वागत आहे. हा मराठी व्हिडिओ तुमचा 2020च्या जनगणनेशी परिचय करून देईल, ऑनलाईन प्रश्नावलीचे एक द्रुत विहंगावलोकन सादर करेल आणि प्रश्नांची इंग्रजीत उत्तरे देण्यास तुमची मदत करेल. 2020ची जनगणना ही संयुक्त राज्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची गणना आहे. USच्या संविधानानुसार जनगणना आवश्यक आहे आणि दर 10 वर्षांनी एकदा केली जाते. 2020ची जनगणना खूप महत्त्वाची आहे. तुमचे प्रतिसाद महासभेच्या प्रत्येक राज्यातील जागांची संख्या निश्चित करण्यात मदत करतात आणि दरवर्षी समुदायांमध्ये 675 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त फेडरल निधी कसे खर्च केले जाते याबद्दल मार्गदर्शन करते. 2020 जनगणना सोपी झाली आहे. हे प्रश्न पूर्ण करण्यासाठी जवळपास 10 मिनिटेच लागतील. तुम्ही संगणक, टॅबलेट किंवा मोबाईल फोनवरून ऑनलाईन प्रतिसाद देऊ शकता, दिवसभरात केव्हाही. तुम्ही फोनवर किंवा कागदी प्रश्नावली वापरून देखील प्रतिसाद देऊ शकता. तुम्ही प्रतिसाद दिल्यास तुम्हाला भेटण्यासाठी आम्हास US जनगणना कार्यालयाचा मुलाखतकार तुम्हाला भेटण्यास पाठवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही उशिरा प्रतिसाद दिल्यास आमच्याकडे पाठपुरावा प्रश्न असल्यास किंवा अन्य सर्वेक्षणांसाठी मुलाखतकार अजूनही भेट देऊ शकेल. तुमची माहिती गोपनीय आहे. फेडरल कायदा तुमच्या प्रतिसादांचं संरक्षण करतो. तुमचे प्रतिसाद केवळ सांख्यिकी उत्पन्न करण्यासाठी केले जातील आणि तुमच्या विरुद्ध कोणत्याही शासकीय एजन्सी किंवा कोर्टाद्वारे वापरू शकणार नाही. आता आम्ही तुम्हाला इंटरनेट प्रश्नावलीच्या क्विक टूरवर घेऊन जाऊ. टप्प्यानुसारच्या सूचना नंतर व्हिडिओमध्ये दिल्या जातील. तुम्ही my2020census.gov ला भेट दिल्यावर तुम्ही तुम्हाला मेल केलेल्या किंवा तुमच्या घरी पाठवलेल्या सामग्रीमधून जनगणना ID किंवा सेन्सस ID वापरून लॉग इन करू शकाल. आम्ही तुम्हाला हे करायला सांगू: तुमच्या पत्त्याची पुष्टी करणे आणि तुमचे नाव आणि फोन नंबर देणे. पुढे आम्ही तुम्हाला 1 एप्रिल 2020 रोजी या पत्त्यावर किती लोक राहतात किंवा वास्तव्य करतात याची गणना करण्यास सांगू आणि प्रत्येक व्यक्तीच्या नावाची यादी करा जो तुमच्या पत्त्यावर राहत किंवा निवासी असेल. आम्ही तुम्हाला सर्वेक्षणातून राहून जाण्याची शक्यता असलेल्या लोकांचा देखील समावेश करण्याची आठवण करून देऊ. घर मालकीचे की भाड्याचे आहे ते आम्ही विचारू आणि ते घर कुणाच्या मालकीचे आहे किंवा भाड्याचे आहे.
आम्ही प्रत्येक व्यक्तीला त्याबद्दल विचारू. लिंग, जन्मतारीख आणि वय, हिस्पॅनिक, लॅटिनो किंवा स्पॅनिश मूळचा किंवा मूळची आणि वंश. जेव्हा एका पत्त्यावर एकापेक्षा जास्त लोक वास्तव्यास असतात तेव्हा आम्ही त्यांचे गृहस्थाशी कसे संबंध आहेत ते विचारू. शेवटी आम्ही विचारू की कोणीतरी दुसऱ्या पत्त्यावर राहत होतं का? आपण सुरू करण्यास तयार असल्यास आता my2020census.gov वर जा. ऑनलाईन प्रश्नावली इंग्रजी व 12 इंग्रजी व्यतिरिक्त भाषांमध्ये उपलब्ध आहे. एखादी भाषा निवडण्यासाठी ग्लोब चिन्हावर क्लिक करा आणि भाषेचे नाव निवडा किंवा कोणत्याही स्क्रीनच्या तळाशी असलेल्या भाषेचे नाव निवडा. तुम्ही सूचीबद्ध नसलेली भाषा शोधत असाल तर काळजी करू नका. हा व्हिडिओ टप्प्यानुसार प्रात्यक्षिक दाखवेल. पाहत रहा. तुम्हाला एका सत्रात 2020ची जनगणना पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही ते अर्धवट सोडल्यास तुम्हाला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल. सुरुवात करण्यासाठी स्टार्ट क्वेश्चनेअर निवडा. प्रथम तुमचा 12 अंकी जनगणना ID किंवा सेन्सस ID प्रविष्ट करा. तुमचा जनगणना ID किंवा सेन्सस ID आम्ही तुमच्या पत्त्यावर मेल केलेल्या किंवा तुमच्या घरी दिलेल्या सामग्रीवर आहे. तुमच्याजवळ जनगणना ID किंवा सेन्सस ID नसल्यास लॉग इन बटनाच्या खाली असलेली लिंक निवडा आणि तुमच्या पत्त्याबद्दल काही अतिरिक्त प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्ही अजूनही प्रतिसाद देऊ शकाल. त्यानंतर तुम्ही दाखवलेल्या पत्त्यासाठी 2020ची जनगणना प्रश्नावली पूर्ण करत असल्याची पुष्टी करा. होयसाठी येस किंवा नाहीसाठी नो निवडा. 1 एप्रिल रोजी तुम्ही या पत्त्यावर राहत असल्यास होय निवडा, अन्यथा नाही निवडा. नेक्स्ट बटन तुम्हाला पुढे नेईल आणि प्रिव्हियस बटन तुम्हाला मागे घेऊन जाईल. तुमच्या ब्राउझरवर फॉरवर्ड किंवा मागे ही बटणे वापरू नका किंवा अन्यथा तुम्हाला पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागू शकते. पुढे तुमचे नाव आणि टेलिफोन नंबर प्रविष्ट करा. कृपया तुमचे पूर्ण नाव इंग्रजी अक्षरांमध्ये प्रविष्ट करा. काही वेळा स्क्रीनवर असा संदेश दिसू शकतो जो तुम्हाला तुमचा प्रतिसाद तपासण्यासाठी किंवा अतिरिक्त माहिती प्रविष्ट करण्यासाठी विचारेल. नेक्स्ट बटन निवडण्यापूर्वी तुम्ही काय प्रविष्ट केले त्याचे पुनरावलोकन करा.
1 एप्रिल 2020 रोजी या पत्त्यावर कोण राहणार किंवा वास्तव्य करणार आहे यासहित लोकांची संख्या प्रविष्ट करा. प्रश्नांच्या मदतीने अधोरेखित निळ्या लिंकवर क्लिक करा. लोक सहसा जेथे राहतात आणि झोपतात अशा लोकांची तुम्ही गणना केली असल्याची खात्री करा. जर कोणाकडे नेहमीचे निवासस्थान नसेल तर ते 1 एप्रिल रोजी कोठे राहतील याची गणना करा. सर्व वयातील बाळे आणि मुलांचा समावेश करा. जवळचे किंवा विस्तारित परिवाराचा सदस्य, तुमच्याशी संबंधित नसलेले लोक आणि स्थायी निवासाच्या स्थानाशिवाय इथे राहत असलेले लोक. जी व्यक्ती अनेक वर्षांपासून या पत्त्यावर राहत नाही तिचा समावेश करू नये, जसे की महाविद्यालयीन विद्यार्थी, सशस्त्र सेना कर्मचारी, एक नर्सिंग होम, मानसिक रुग्णालय, तुरुंग, निरोधक केंद्र इत्यादीमधील लोक किंवा भेट देणारे लोक जे सहसा इतरत्र राहतात आणि झोपतात, अशा लोकांची अन्य पद्धतीने मोजणी केली जाईल. त्यानंतर या पत्त्यावर राहणाऱ्या किंवा वास्तव्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे नाव सूचीबद्ध करा. अधिक लोकांना जोडण्यासाठी ॲड अनदर पर्सन असे लेबल असलेले बटण निवडा. 1 एप्रिल रोजी आम्हाला या पत्त्यावर राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला गणनेतून राहू द्यायचे नाही. तुम्ही येथे राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचा समावेश करायला विसरल्यास होयसाठी येस निवडा आणि ती नावे प्रविष्ट करा, अन्यथा नाहीसाठी नो निवडा. आता आपण या पत्त्यावरील घराविषयी पुढील दोन प्रश्नांची उत्तरे देण्यास सज्ज आहात. 1 एप्रिल रोजी या पत्त्यावरील घर सदनिका किंवा मोबाईल घर असे असेल. आपल्या किंवा कुटुंबातील कोणाच्या तरी गहाणखत किंवा कर्जाने मालकीचे, होम इक्विटी कर्जासहित, तुमच्या मालकीचे किंवा कुटुंबातील कोणाच्या मुक्त आणि स्पष्ट मालकीचे, कोणत्याही गहाणखत किंवा कर्जाशिवाय, भाड्याचे किंवा भाडे न भरता वापरलेले. त्यानंतर या घर, सदनिका किंवा मोबाईल घर मालकांची किंवा भाड्याने देणाऱ्यांची नावे निवडा. पुढे आपण आधी सूचीबद्ध केलेल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल आम्ही काही प्रश्न विचारतो. प्रथम आम्ही विचारतो की ती व्यक्ती पुरुष आहे किंवा स्त्री. आम्ही आपल्याला या व्यक्तीचा जन्म महिना, दिवस आणि वर्ष प्रविष्ट करण्यासही सांगत आहोत.
1 एप्रिल 2020 पर्यंत दिलेले वय योग्य असल्याचे सुनिश्चित करा. पुढे आम्ही हिस्पॅनिक मूळ आणि अन्य कोणत्या वंशाबद्दल विचारतो. कृपया या आणि पुढील अशा दोन्ही प्रश्नांचे उत्तर द्या. पहिली व्यक्ती हिस्पॅनिक, लॅटिनो किंवा स्पॅनिश मुळाचा किंवा मुळाची आहे का ते निवडा. मेक्सिकन, मेक्सिकन अमेरिकन किंवा चिकानो, प्युर्टोरिकन, क्युबन किंवा अजून एक हिस्पॅनिक, लॅटिनो किंवा स्पॅनिश मुळाचा किंवा मुळाची. आपण शेवटचा प्रतिसाद निवडल्यास खालील चौकटीमध्ये आणखी तपशीलवार प्रविष्ट करा. पुढे आम्ही वंशाबद्दल विचारू. एक किंवा अधिक चेक बॉक्स निवडा. श्वेत, काळे किंवा आफ्रिकी अमेरिकी, अमेरिकी भारतीय किंवा मूळ अलास्काई, चीनी, फिलिपिनी, आशियाई भारतीय, व्हिएतनामी, कोरियाई, जपानी, अन्य आशियाई, मूळ हवाईयन, सामोअन, कॅमोरो, अन्य प्रशांत बेटांवरील रहिवासी किंवा अन्य कोणत्या वंशाचे. अशाप्रमाणे दिसत असलेल्या चौकटीमध्ये तपशीलवार मूळ प्रविष्ट करा. आणखी लोकांना देखील हा प्रश्न दिसेल. या माणसाचा गृहस्थाशी कसा संबंध आहे? निवडा वेगळ्या लिंगाचा पती, पत्नी किंवा जोडीदार, वेगळ्या लिंगाचा अविवाहित जोडीदार, समलैंगिक पती, पत्नी किंवा जोडीदार, समलैंगिक अविवाहित जोडीदार, जैविक मुलगा किंवा मुलगी, दत्तक पुत्र किंवा पुत्री, सावत्र मुलगा किंवा मुलगी, भाऊ किंवा बहीण, वडील किंवा आई, नातवंड, सासू किंवा सासरे, जावई किंवा सून, अन्य नातेवाईक, खोलीमित्र किंवा गृहमित्र किंवा रूममेट ऑर हाऊसमेट, दत्तक मूल किंवा फॉस्टर किंवा अन्य गैर नातेवाईक. आमचे जवळपास झालेच आहे. काही लोक एकापेक्षा जास्त ठिकाणी वास्तव्य करतात किंवा मुक्काम करतात आणि आम्हाला खात्री करणे आवश्यक आहे की प्रत्येकाची फक्त एकदाच गणना केली जात आहे. कोणत्याही व्यक्तीचे नाव निवडा जी साधारण वास्तव्य करते किंवा इतरत्र मुक्काम करते. अन्यथा नन ऑफ the above निवडा. एखादी व्यक्ती सहसा इतरत्र वास्तव्य किंवा मुक्काम करत असेल तर त्यामागील खालीलपैकी कारण निवडा. पालक, आजी आजोबा किंवा इतर व्यक्तीबरोबर राहण्यासाठी, महाविद्यालयात उपस्थित राहण्यासाठी, होय, लष्करी नेमणुकीसाठी, नोकरी किंवा व्यवसायाच्या जवळ असणे, नर्सिंग होम किंवा ग्रुप होममध्ये, एका तुरुंगात, एका हंगामी किंवा अन्य निवासात किंवा अन्य कारणास्तव.
छान केलेत. आपण आता आपले प्रतिसाद पाठवण्यासाठी तयार आहात. 2020ची जनगणना पूर्ण करण्यासाठी सबमिट क्वेश्चनेअर निवडा. आपल्याला आपला पत्ता आणि आजच्या तारखेसह एक पुष्टीकरण पृष्ठ दिसेल. बस एवढेच. आपण 2020ची जनगणना ऑनलाईन पूर्ण केली आहे. धन्यवाद. आपण आता वेब ब्राउझर बंद करू शकता. हा व्हिडिओ किंवा समान व्हिडिओ अन्य भाषांमध्ये सामायिक करण्यासाठी कृपया 2020census.gov/languages ला भेट द्या.